या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क.
ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत तसेच माजी उपमहापौर सुषमाताई मुरलीधर घाडगे यांचा राष्ट्रवादीकडून सन्मान. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूर शहर सोशल मीडिया अध्यक्ष व वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे यांच्या वतीने सोलापूर शहरातील नामांकित जिल्हा मुख्य सरकारी विधिज्ञ ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांना कायद्यातील doctor of philosophy P H D मिळाल्याबद्दल तसेच आणीबाणी काळात लोकशाहीच्या रक्षणासाठी व मूल्यांच्या जपणुकीसाठी अत्यंत कठोर परिस्थितीतही निडरपणे संघर्ष केला व हुकुमशाहीचा धाडसाने कारावास स्वीकारल्यामुळे महाराष्ट्र शासनाकडून कै मुरलीधर घाडगे पैलवान यांच्या पत्नी माजी उपमहापौर सुषमाताई घाडगे यांचा गौरव करण्यात आला. त्यानिमित्त त्यांचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस भवन येथे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शुभहस्ते फेटा पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी श्रीकांत घाडगे, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, महिला आघाडी पदाधिकारी उमादेवी झाडबुके, शहर उपाध्यक्ष शकील शेख, शहर उत्तर विधानसभा कार्याध्यक्ष मनोज शेरला, सांस्कृतिक व नाट्य विभाग अध्यक्ष आशुतोष नाटकर, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष अनिल बनसोडे, व्हीजेएनटी सेल विभाग अध्यक्ष रुपेश भोसले, वाहतूक सेल विभाग अध्यक्ष इरफान शेख, रमेश कारभारी, ओबीसी सेल विभाग कार्याध्यक्ष आयुब शेख, मौलाभाई सो मौलाभाई सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, कार्याध्यक्ष प्रदीप भालशंकर, अजिंक्य उप्पिन, यशराज डोळसे, निशांत तारानाईक, शामराव गांगर्डे, शहर उत्तर विधानसभा संघटक प्रकाश झाडबुके यांची उपस्थिती होती.
संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे साहेब, महिला आघाडी अध्यक्षा संगीताताई जोगदनकर, युवती अध्यक्षा किरण माशाळकर, उमाताई झाडबुके, तसेच आपण सर्व उपस्थित असलेल्या कार्यक्रमास आपणा सर्वांना सुरुवातीला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या निमित्त मी भाऊंकडे विनंती केली होती की आपण छोटासाच कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करूया, पण तो कार्यक्रम महत्त्वपूर्ण होता. आजच्या कार्यक्रमाचं महत्त्व स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर भरपूर आहे, कारण राजपूत साहेबांचा नुसतंच सोलापूर शहर जिल्ह्यात नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रात राजपूत साहेबांचं नाव हे मोठ्या अभिमानानं आज बोलून येतो. सोलापूरच्या शिरपीचा ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत साहेब आणि आमचे काकू सुषमाताई घाडगे यांनी मानाचा तुरा लावला आहे. त्यांना दोघांना मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. दोघाही मान्यवरांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी मान्यवरांचे आणि आपणा सर्व बंधूंचे आभार प्रकट करतो. खूप खूप धन्यवाद. जय राष्ट्रवादी.
त्यामुळे मी माझ्या मर्यादेत राहून या ठिकाणी एवढंच बोलू इच्छितो की आपल्या सर्वांना निरोगी आयुष्य परमेश्वरांनी देवो, भरभराटीचं आयुष्य लाभू दे, आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि आपल्या हातून देशसेवेचं काम चांगल्या पद्धतीने हो, याच मी तुम्हाला या पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिना दिवशी शुभेच्छा देतो. माझा इथं बोलवून आपण सर्वांनी जो सन्मान केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि ऋण आपल्या सगळ्यांचा ऋणी राहील. आणि मी या ठिकाणी एवढं पण तुम्हाला आश्वासन देऊ शकतो की जर तुमच्यावर कोणी अन्याय केला, मग तो पोलीस असू दे किंवा कोणत्याही व्यक्तीकडून असू दे, तर त्या त्याच्यासाठी माझी तुम्हाला चोवीस तास मदत राहील की तुमच्यावर जर अन्याय होत असेल आणि ती मदत मी माझ्या कायद्याच्या चौकटीत राहून करणार आहे. त्यामुळं तुम्ही कुणावर ती तुमच्यावर अन्याय सहन करू नका आणि कुणावर जर अन्याय होत असेल तर ते पण सहन करू नका, कारण आपल्याला या समाजामध्ये लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायची आहे. आपण पक्षाचं काम करतो म्हणजे देशाचं काम करतो आणि आपल्या सगळ्यांची या ठिकाणी संयुक्तिक जबाबदारी असते की आपण समाजामध्ये शांतता व सुव्यवस्था स्थापित केली पाहिजे. सामान्य माणसाला हे करणं खूप अवघड असतं, कारण आपण या ठिकाणी पार्टी स्तरावर काम करत असताना सगळे फ्रंट लीडर असतो, सगळ्यात जास्त आपला आपल्या भागातील लोकांचा परिचय असतो, त्यामुळे कोण कसा आहे काय आपल्याला माहीत असतं. त्यामुळे आपण वेळीच जर एखाद्याकडनं शांतता सुव्यवस्था भंग होईल असं काही कृत्य होणार असेल तर आपले ज्येष्ठ पदाधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, त्यांच्या कानावर घाला आणि ती सगळी आपल्या सोलापूरचं जे नावलौकिक महाराष्ट्रामध्ये आहे तर ते नावलौकिक आपण सगळे जपूया असं मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.